इडली,
काय खायला?
भाकरी, बिर्याणी.
हम्म ती म्हणते डॉक्टरांनी सांगितलं मला खायला भाकरी बिर्याणी.
मम्मा, ही पण दाखव ना सगळ्यांना सायकल.
हो का दीदीच्या आमच्या स्कूटी बघा, दीदीच्या आमची स्कूटी हो का, स्कूटी आहे माझ्या पुरीची आहे ना दीदी, स्वतः हाताने खाते बघा.
अशी वेळ स्कूटी.
हम्म मी तिला गरम गरम जेवायला दिली ते भाकरी, तिला म्हणलं खा थोडीशी, थोडी चतकोर दिली ती, लहान लेकरांना किती लागती कधी खायची आखी भाकरी, चतकोर भाकरी दिली ती त्यालाच ती खातय, तिच्या दाडामुळं नाही का तिला खाता पण येणार, मऊ मऊ दिली ती गरम गरम आपले खायला. आणि आता माझा स्वयंपाक झालेला आहे, आता मी थोडं चिकनची भाजी राहिली त्याच्यात मी मस्तपैकी तिला थोडासा भात टाकणार आहे, तिच्या पुरताच करणार आहे, कारण आम्हाला हे कालचं तसंच भात पडलेला आहे, तो परतायचा आहे. चिकनची भाजी तशीच पडलेली आहे, तिचे पप्पा आल्यावर खात्यांना आता. अरे अरे सगळंच पडलं माझ्याकडनं, जाऊ दे आता. तर मग म्हणलं चला एक छोटासा व्हिडिओ काढावा.
ही माझी स्कूटी आहे.
आता तिच्या मावशी बरं ती फोनवर इतकी भांडत होती का नाही, लय भांडत होती, लय भांड कुदळे आहे, सगळ्याला भांडत बसतंय, माझ्यावरच गेली म्हणा, मी बी भांडू कुदळेच आहे अशी लोक मला म्हणतात, पण मी लय शांत स्वभावाची आहे, मी भांडकुदळे नाही आहे, रागीट आहे पण भांडकुदळे नाही. तर तुम्हाला दाखवते मी आता भाकरी केल्यात बघा, दाखवते. कोणाचा फोन आला मला काही कळलं नाही आहे, मी काय उचलला पण काय मला आवाज येत नव्हता, कुणाचा फोन होता हे पण मला माहीत नाही आहे. फोन आला एवढं खरं मला कोणाचा होता काय माहिती अननोन. ओ गरानी
डोळे बंद कर.
हम्म अगं दोन भाकरी केल्यात फक्त.
मम्मा, कर ना डोळे बंद.
बर ठीक आहे, डोळे बंद करते बघू. हा
उघड.
हा व्हेरी गुड. पाणी ठेवलंय बाळा तिथं तुला, जा पाणी ठेवलंय जा. अगं काल कणीस आणलेली होती आम्ही, मक्याची कणसं, काही कणीस आहे बघा शिजवल्यात मी. तर मग म्हणलं जाऊ दे आता, मक्याचं कणीस मला लय खायचं होतं, लय दिवस झालं चाललंय कणीस कणीस कणीस, मग ते खाल्लं. हा तुम्हाला दाखवते बघा, वांगण पावट्याची भाजी केली मी, मला अशा पद्धतीनेच आवडती, साधी सिंपल. आता ह्याला सुकं करायला ठेवावं लागेल मला, हे आटवावं लागतं पाणी सगळ्यातलं. कुकरच कुकर घासाय नुसतं आहे का गावरान पद्धतीचं आपलं साधं सिंपल आवडतं मला. प्रत्येक गोष्ट कशी खावी, चांगलीच खावी माणसाने.
माझं मी पाणी पिली,
बर बाळा पिली का पाणी?
आता पोट भरलं.
गरमच आहे अजून, वाफच येते तोंडावरती बाया, बघा बघा बघा. त्याला जरा सुकं करती, काढून ठेवती बघा. आणि आता भाकरी पण झालेल्या आहेत आपल्या. गाजरं आणले ती बघा, आता गाजरं छिलायला सुद्धा देत नाही नवरा छिलून, नुसतं छिल्लं म्हणजे कसं डोक्याला ताप होत नाही बघा, पटपट पटपट होतं. ही कालची मेथीची भाजी आपली राहिलेली आहे बघा एवढी. हा भात राहिलेला आहे आपला कितीचा. आता हा मी तसला भात केलता, बिर्याणी राईस नसतो हो, तसला भात केलता.
मम्मा, गॅस
हो गोराने हा करते बारीक. बघा आपली भाकरी फुगली सगळीकडनं टरारून माझ्यागतच. मी रुसले असंच फुगती.
कशी फुगते सांग का?
हम्म थांबा.
इकडे दे बरं फोन.
हम्म थांबा एक मिनिट, दी तुझ्याकडे फोन. थांबा आता ती बघा दाखवल तुम्हाला माझी डबिंग करून. असं बंद पॅक डबा करून ठेवायचा मस्त पैकी आणि जाऊन द्या निवांत खायचं.
म्हणजे दाखव.
थांबा ब्या. आता ही पावटा परत ती मी बघा शिजलाय मौसू मला असं मुद्दाम टाइमपास करते म्हणते देखा मला ती काय होते ते असं.
मग तू म्हणून करते टाइम.
थांबा जरा एक मिनिट, थांबा जरा, त्याच्यावर भातावर झाकाय घेऊ द्या मला. ही लय ढंगळं गाऊन असतं तुला. आणि कर दाखव. हा
कशी दुसरी
कोण रुसती तशी?
तू.
मी वय.
हा.
अगं बाय बाय बाय, अशी रुसती का मम्मा?
हम्म.
आता टरबूज तर बघा कसं झालंय. आता मला ते उघडून बघावं लागल टरबूज काय आलंय कुणास ठाऊक बया. बया ह्याला वास असेल ते झाकून ठेवल्यामुळे असा वास येत असेल बहुतेक. बघून खा. मी नाही खाऊ शकत आता. मी हे टरबूज टाकून देते बघा कसलं. बया मला वास येते नको. हो का, हे कचऱ्याच्या डब्यात पिशवीत जाते आता हे.
ही बघा
हाय का घासायला डायरेक्ट जाऊ द्या.
बघा माझी स्कूटी.
आता मी काय करणार आहे, थोडस वांग मेथीची भाजी थोडीशी आहे ती खाणार आहे आता थोडस मस्त पैकी.
कुठे मोबाईल?
चालेल. स्कूटी आमच्या लेकराची आहे का ना बाब्या? लय स्कूटी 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 करती. आता नशिबात भेटेल तेव्हाच भेटेल. काय स्कूटी बिट्टी करायची मरतीकडे, डायरेक्ट फोर फोर व्हीलर बघायची. स्कूटी नको काय नको आपल्याला. चल बाया कर आपल्याला वास येतो या.
सगळीकडे
चल थांबा आता तुम्हाला दाखवते. ते टरबूज कापते जरा, आता लय खाऊ वाटले टरबूज. दुसरं हाय ती कापते आता बघू ती कसं आहे.
ही बघा मी कशी चालवते.
द्राक्ष बी संपल्या त्या दिवशी आणलेलं तुम्हाला दाखवलं मी काय काय आणलेलं. द्राक्ष संपल्या बघा, ह्याला घाम आलाय बघ.
ही बघा ना,
हम्म चांगलं आहे हे.
चांगलंय ना?
हम्म खायचं का?
नको मला.
खा की खा, चांगलं असतं.
अगं मी तीच खाल्ले आता. डॉक्टरनी ना गोड नाही खायला.
व्हेरी गुड, लय हुशार आहे बघा. असा बघा सोप्यावर राडा कोणाच्या नसल एवढा सोप्यावर राडा आमचा असतो. आईच बारकी होती पुरीच्या आधी, काय करता, राहू द्या, करायचंच आहे सारखं. कुठवर काम करायचं माणसाने, एक दिवस सुट्टी नकोय. बर, जागतिक आणि इंटरनॅशनल महिला महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दिदे म्हण, महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
महिला दिवस हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना.
हम्म सगळ्यांसाठीच आहे शुभेच्छा बरं का. या हो का, टरबूज लय भारी आहे बघा. आता तुम्हाला दाखवते बाबा मी काढून. कसं आहे, शरीरात चांगलं चुंगलंच खाल्लं पाहिजे, उगाच काय बी नाही खायचं. आणि लगे लगे मी कापलेलं नाहीये टरबूज.
मी तुम्हाला सांगते, डॉक्टरनी ना
अयो लय जोरात लागलं गे पायाला, सारखं लागत बाय मला तर.
चला, मी आली.
आहे का कसलं टरबूज आहे टरबूज सर. आता गोड आहे का काय बघती बाय. फॅन चालू हो आहे का? आणि इकडे तिकडे पोरगी करते नुसती. फॅन चालू, बस इथं खाला, चल थोडस का. हम्म साखर.
डॉक्टरनी नाही सांगितलं.
बरं जाऊ दे, ऐकू दे तिला डॉक्टरचं. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय. टरबूज दाखवते.
आता मी भाजी करते. गोल गोल फिरून दाखव. हा असं.
कोणी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय bye Bye.
Bye bye.
दाखव.